नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. या मालिकेतील कलाकार हे प्रत्येक घरातील एक भाग झाले आहे. दरम्यान मालिकेतील अस्मिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिला काही दिवसांपूर्वी कन्यारत्न प्राप्त झाले. दरम्यान आता तिने लाडक्या लेकीचं थाटामाटात बारसं केलं आहे. मोनिकाने तिच्या मुलीचं नाव वृंदा असं ठेवलं आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिने चाहत्यांना मुलीचं नावही सांगितलं आहे. चाहत्यांना तिच्या लेकीचं नाव प्रचंड आवडलं आहे. मोनिकाने सोशल मीडियावर लेकीचे फोटो शेअर केले आहेत. यावेळी तिने तिच्या मुलीचं नाव काय ठेवलं याबाबत चाहत्यांना आनंदाची बातमी सुद्धा दिली आहे. मुलीच्या नावासह मोनिकाने नावाचा अर्थ सुद्धा सांगितला आहे. बारशाचे फोटो शेअर करत मोनिकाने लिहिलं की, आमची वृंदा म्हणजेच पवित्र तुळस, तुमच्या सर्वांचे प्रेम असेच कायम राहू द्या, असं तिने या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. दरम्यान मोनिकाच्या पोस्टला चाहत्यांच्या कमेंट्स येताना दिसत आहे. चाहत्यांसह कलाविश्वातून मोनिकावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. मोनिकाच्या लेकीचं नाव प्रत्येक जणाला प्रचंड आवडलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अस्मिताच्या मुलीचं नाव कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.